अशा पद्धतीनं घरच्या घरी आपण आपल्याला लागणाऱ्या धूपकांड्या बनवू शकतो. अगदी बनवायला सोप्या आहेत. देशी गाईचं ताजं शेण आणि पूजेसाठी आपण जी फुलं वगैरे वापरतो ते निर्माल्य यापासून ह्या धूपकांड्या बनवलेल्या आहेत. याचा संपूर्ण व्हिडिओ चॅनेलवर अपलोड झालेला आहे, आपण तो बघू शकता. फुलं कशा पद्धतीनं वापरायची आहेत, पानं कुठली कुठली वापरलेली आहेत, औषधी गुणधर्मासाठी काय वापरलं आहे आणि धूपकांडी पेटण्यासाठी काय वापरलं आहे, हे सगळं या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. छोट्या छोट्या टिप्ससुद्धा दिलेल्या आहेत. व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे त्या टिप्स आपल्याला व्यवस्थित समजतील. धूपकांडी अशा पद्धतीनं जळते आणि पूर्णपणे जळते. अगदी त्याची राख तयार होईपर्यंत संपूर्णपणे ती जळते. बऱ्याच जणांच्या अशा तक्रारी असतात की घरी बनवलेली धूपकांडी पूर्ण जळत नाही, तर त्यासाठी काय काय करायला लागतं ही सुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा.